मुलांना आता सुट्ट्या लागल्या आहेत आणि असं मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त झटपट असा पदार्थ बनवतोय. मी इथे वाट्यांना थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं. यावर आता थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि सर्व बाजूंनी वाट्यांना चांगलं कोट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण तेल लावून घेतलं आहे आधी, त्यावरच आता हे थोडंसं गव्हाचं पीठ टाकून चांगलं सर्व बाजूंनी एकसारखं कोट करून घेतले. एक्स्ट्राचं जे पीठ असेल तर ते काढून टाकायचं. आता एक वाटी मी इथे बारीक रवा घेतला आहे, त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी पिठी साखर, दोन चमचे दही घालायचं, पाव वाटी मी इथे तेल घेतलं. आपली रोजच्या वापरातली जी पळी असते ना, ते दोन पळी इथे तेल घ्यायचं आहे आणि पाऊण वाटी मी इथे दूध यामध्ये घातलं. दोन चमचे मी इथे कोको पावडर घालते. जर तुम्हाला कोको पावडर नसेल घालायची तर दोन चमचे मिल्क पावडर तुम्ही इथे वापरू शकता किंवा दोन चमचे गव्हाचं पीठ घाला. आता पाच सहा थेंब मी व्हॅनिला एसेन्सचे घातले आणि हे आता चांगलं फेटून एकसारखं एकसंध करून घ्यायचं. एकाच डायरेक्शनने फे फेटून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं मी इथे हे फेटून घेतलं. बॅटर बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, आता हलकंसं ते ते पातळ वाटतंय, पण एक दहा पंधरा मिनटं आता हे झाकून ठेवायचं. त्यानंतर अगदी परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी होते, कारण यामध्ये रवा घातला आहे, ते आता ते दूध ॲब्झॉर्ब करतं आणि रवा छान फुलून येतो. आता मी ही कढईमध्ये माती टाकून त्यावर एक रिंग ठेवली आणि झाकण ठेवून हाय फ्लेमवर आपल्याला हे दहा मिनटं कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. एक दहा मिनटानंतर बघा बॅटर आपलं छान दाटसर झालं आहे, अगदी परफेक्ट अशी आता याची कन्सिस्टन्सी झाली. यात आता एक सपाट चमचा, आपला रोजचा पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्याने मोजून सपाट चमचा इतकी बेकिंग पावडर यामध्ये घालायची आणि पाव चमचा यात बेकिंग सोडा घातला. आता जास्त वेळ न घालवता अगदी पटकन हे मिश्रण मिक्स करायचं आणि लगेचच आपण ज्या वाट्यांना तेल आणि गव्हाच्या पिठाने कोट करून घेतलं आहे ना, त्यामध्ये लगेचच हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. बॅटर घालताना खूप वरतीपर्यंत वाटीच्या घालू नका, अर्धच बॅटर भरा, म्हणजे बॅटर आपलं हे ओतू जाणार नाही आणि त्याला फुलायलासुद्धा थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे छान असे हे बेक केक बेक होतात. आता सर्व वाट्यांमध्ये आणि अजून एका छोट्याशा पातेल्याला मी कोट करून घेतलं होतं आणि त्यामध्ये हे बॅटर टाकून घेतलं. दहा मिनटं कढईसुद्धा छान प्रीहीट झाली आहे. आता यामध्ये एक जाळी ठेवायची आणि त्यावर सर्व वाट्या मी इथे ठेवून घेते. जर तुमच्याजवळ ही अशी बारीक रेती नसेल तर तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता, आपलं रोजच्या वापरातलं मीठ यामध्ये घालायचं. आणि आता सर्व वाट्या ठेवल्या, त्यावर झाकण ठेवायचं. एका दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा मी दोन वाट्या ठेवल्या आहेत. झाकण ठेवल्यानंतर गॅस आपल्याला पाच मिनिटांसाठी फुलच ठेवायचा आहे. एक पाच मिनटं गॅस फुल ठेवायचा आणि त्यानंतर गॅस अगदी कमी करायचा आणि पाच मिनटं आणि त्यानंतर पुन्हा वीस ते पंचवीस मिनटं अगदी कमी आचेवर केक मी इथे बेक करून घेतलेत.
आपला केक बेक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी एक टूथपिक किंवा चाकू यामध्ये टाकून बघायचा. तो अगदी क्लिअर असा निघाला आहे, बघू शकता. टूथपिकला इथे बॅटर लागलेलं नाही, म्हणजे छान असा केक आपला सर्व बाजूंनी बेक झाला आहे. बघू शकता सर्वच केक इथे छान असे बेक झालेत. कुठल्याही मोल्डचा वापर न करता, अंड्याचा वापर न करता घरच्या घरी वाट्यांमध्येच आपण हे वाटी केक तुम्ही याला म्हणू शकतात, मुलांच्या आवडीचे घरच्या घरीच बनवलेले आहेत. आणि शिवाय मैद्याचा सुद्धा इथे वापर केलेला नाही. सर्व केक इथे बेक झाल्यानंतर आता इथे मी काढून ठेवले आणि पूर्णपणे ते आता आपल्याला थंड करून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे डिमोल्ड करून घ्यायचे, गरम गरम काढायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित निघणार नाहीत. आता मी इथे थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, छान कुरकुरीत होईपर्यंत त्याचं वरचं साल काढून घ्यायचं. आणि इथे चॉकलेट घेतलं आहे, मी इथे कंपाऊंड चॉकलेट वापरलं आहे. जर तुमच्याजवळ ते नसेल तर तुम्ही डेअरी मिल्कसुद्धा इथे घेऊ शकतात. आता हे शेंगदाणे हलकेसे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक नाही, जाडसरच ठेवा. आणि केकसुद्धा सॉरी चॉकलेट पण आपल्याला इथे मेल्ट करून घ्यायचं, म्हणजे त्याचं गनाश आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. डबल बॉइलिंग मेथड मी इथे वापरते. खालच्या पातेल्यामध्ये पाणी चांगलं खळखळून त्याला उकळी येऊ द्यायची, त्यावर एक दुसरं भांडं ठेवायचं आणि त्यात आता हे चॉकलेट चांगलं मेल्ट करून घेतलं. बघू शकता मस्त असं घरच्या घरी गनाशसुद्धा इथे तयार झालं आहे. जर तुम्हाला हे गनाश किंवा चॉकलेट करायचं नसेल तरी चालेल, असे स्पॉन्ज केक तुम्ही मुलांना खायला देऊ शकतात. आता साईड कडेने त्याला चाकूने एकदा हलकंसं फिरवून घ्यायचं, त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि त्यानंतर मी केक इथे डिमोल्ड करून घेतला. बघू शकता अगदी सहजपणे केक वाटीपासून मोकळा होतोय. हे बघा, सारख्याच पद्धतीने सर्व केक आता मी इथे काढून घेते. जर तुम्हाला ह्या सर्व साहित्यांचं प्रमाण हे वजनी प्रमाण हवं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व साहित्यांचं वजनी प्रमाणसुद्धा देईल. बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत असा स्पॉन्जी केक आपला इथे बनवून तयार झाला आहे आणि वाट्यांनासुद्धा थोडंसुद्धा लागलेलं नाही. सर्व वाट्यांपासून मी इथे हा केक इथे डिमोल्ड करून घेतला. हा छोट्या पातेल्यामध्ये जो केक ठेवला होता तोही डिमोल्ड डिमोल्ड करून घेते. आणि ह्याच केकला आता थोडंसं आपण डेकोरेट करून घेणार आहोत. जे आपण गनाश तयार करून घेतलं आहे ना ते आपण ह्या केकवर घालणार आहोत. तयार करून घेतलेल्या चॉकलेटच्या गनाशमध्येच आता आपण जे बारीक करून घेतलेले शेंगदाणे ते यात घालायचे. तुम्ही याऐवजी काजू किंवा बदामचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे स्निकर्सचं जे चॉकलेट मिळतं ना तशीच टेस्ट याची होते. आता हे तयार करून घेतलेलं गनाश त्या केकवर सर्व बाजूंनी मी इथे टाकून घेते आणि एखाद्या जाळीवर केक आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे गनाश किंवा चॉकलेट असतं ना ते एखाद्या खाली डिशमध्ये खाली जमा होतं आणि ते सुद्धा आपण नंतर वापरू शकतो.
हे बघा, सर्व बाजूंनी मी इथे हे टाकून घेतलं. आता हा उचलून एखाद्या डिशमध्ये केक आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही याला म्हणजे डेकोरेट करू शकतात. मी इथे थोडेसे शेंगदाणेच घेतले, ते हलके बारीक करून घेतले आणि त्यातच आता हे असे जाडसर करून घेतलेले शेंगदाणे त्याच्यानेच इथे डेकोरेट करून घेते. मी साध्या पद्धतीने इथे बनवलं आहे, तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्हाला हवं तसं डेकोरेट करू शकतात. आता हा केक आपल्याला एक दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे चॉकलेट छान सेट होईल. दहा मिनिटांनी बघू शकता केक मस्तच असा आपला इथे चॉकलेट केक बनवून तयार झाला आहे. आणि हे कप केक म्हणजेच वाटी केकसुद्धा बघा छान असे आपले इथे तयार झालेत. एक केक मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. छान जाळीदार असे आतपर्यंत मस्तच असे आपले हे स्पॉन्जी केक बनवून तयार झाले. तुम्हीसुद्धा ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा चॉकलेट केकसुद्धा आपण इथे कापून बघूयात, छानच असा दिसतोय, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत फॅमिली recipes ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. केक मी इथे कापून दाखवते, बघू शकता मस्तच असा चॉकलेट केक आपला इथे बनवून तयार झाला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.